नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. देशभराच्या शेतकऱ्यांसाठी इस्रायल तंत्रज्ञान आंबा फळबाग शेती ही जणू काही नवसंजीवनी ठरली आणि अख्ख्या देशभरात या तंत्रज्ञानाने क्लोज प्लांटेशनमध्ये आंबा लागवड केली गेली. 3 बाय 12 फूट, 3 बाय 14 फूट, 3 बाय 10 फूट अशा विविध लागवडींमध्ये या तंत्राचा वापर करून आंब्याचं कमर्शियल उत्पादन घेतलं गेलं. आजही ज्या लोकांना या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती नाही अशा लोकांसाठी आपण प्रशिक्षण आयोजित करतो, मोफत प्रशिक्षण. या प्रशिक्षणामध्ये कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. आता आपण दुसरा रविवार आणि चौथा रविवार या दिवशी आपण सकाळी 10 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत आपण थेरी, प्रॅक्टिकल, शेतकऱ्यांचे विविध अनुभव, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, निर्यात आंब्याची कशी करावी याबाबत पूर्ण चर्चासत्र, मार्गदर्शन, प्रॅक्टिकल या पद्धतीने प्रशिक्षण घेत असतो. देश विदेशातून, विविध राज्यातून अनेक शेतकरी या प्रशिक्षणाला येतात आणि हे आधुनिक प्रशिक्षण घेऊन आपापल्या लागवडी करून आज चांगलं उत्पादन घेत आहेत. अनेक ठिकाणी ज्या पडीक जमिनी होत्या त्या ठिकाणी आज तुम्ही बघू शकता की अशा सुंदर आंब्याच्या बागा उभ्या आहेत आणि त्या सातत्याने उत्पादन देत आहेत. अशीच आपली शेती आहे, माळ रानाची आहे, पडून आहे, तर आपणही अशा पद्धतीने आंब्याची लागवड आपल्या क्षेत्रात करू शकता. आता माझ्यासारखा शेतकरी संडे फार्मिंग करतो. आंब्याच्या शेतीसाठी द्राक्ष, डाळिंब बागांसारखं दररोज फवारण्या नाहीत, त्यामुळे ह्या शेतीमध्ये अतिअल्प फवारण्यांनी आपण किडी रोग नियंत्रण करून अतिशय उत्कृष्ट असं उत्पादन घेऊ शकतो आणि आपल्या कुटुंबाला या शेतीतून आर्थिक हातभार लावू शकतो. त्याचबरोबर कृषी पर्यटन आपण डेव्हलप करू शकतो. एक्सपोर्टसाठी आपण आंबा तयार करू शकतो. आणि मित्रांनो, आंब्याचं मार्केटिंग शोधावं लागत नाही. एकदा व्यापारी, दलाल यांना माहीत झालं की तुमच्याकडे आंब्याची बाग आहे, त्यावेळेस त्या सीझनमध्ये ते आपल्याला शोधत येतात आणि आपल्या बागेतून माल खरेदी करतात आणि आपल्यालाही चांगलं उत्पादन या बागेतून मिळू शकतं. बागेत प्रामुख्याने सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे रोपांची निवड. निरोगी रोपं लागवड करूनच तुम्ही चांगल्यात चांगली बाग सेट करू शकता. निरोगी खात्रीची रोपं निवडा आणि ती प्लांटेशन करा. आता लवकरच जून महिना येणार आहे आणि बागात नवीन बागायतदारांची लगबग सुरू होणार आहे आणि अशा गर्दीचा फायदा अनेक नर्सरीधारक घेत आहेत आणि चुकीची रोपं विकत आहेत आणि त्यामुळे होणारं नुकसान फार मोठं आहे. तर असं न करता आपण प्रत्यक्ष आपल्या इथं प्रशिक्षण या, प्रत्यक्ष बघा कशा पद्धतीने लागवडी केलेल्या आहेत, शेतकऱ्यांचे अनुभव ऐका आणि त्यानंतरच आपण लागवडी करा. त्याचबरोबर आपल्या शेतीचं प्लॅनिंग करा. माती परीक्षण, पाणी परीक्षण ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच आपण आपल्या शेतामध्ये आंब्याची लागवड, पेरूची लागवड किंवा सीताफळाची लागवड किंवा डाळिंबाच्या अशा विविध ज्या शेती आहेत त्यांच्या लागवडी करा आणि चांगलं चांगलं उत्पादन कसं मिळेल यासाठी प्रयत्न करा. ज्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी खाली संपर्क नंबर दिलेलाच आहे या व्हिडिओच्या खाली, संपर्क करा आणि नक्की प्रशिक्षण घ्या.